विटा येथील श्री बनशंकरी एज्युकेशन सोसायटीच्या अमर रमेश कोष्टे प्राथमिक विद्यालय व भाऊराव गोपाळ मेहत्रे शिशुमंदिर विटा या शाळेत वार्षिक पारितोषिक वितरण व विविध कला गुणदर्शन कार्यक्रम संपन्न झाला यावेळी व्यासपीठावर ज्येष्ठ साहित्यिक व कवी सुभाष कवडे राजेंद्र भिंगारदेवे व सौ प्रतिभा भिंगारदेवे दयाराम आहुजा व सौ सुलोचना आहुजा श्री दाते गुरुजी तसेच इतर मान्यवर उपस्थित होते कवडे सरांनी मुलांना अनेक गोष्टीतून बोलत बोलता केलं त्यांनी सर्वांचं कौतुक केलं तसंच इतर मान्यवरांनी मनोगत व्यक्त केली उपस्थित सर्व मान्यवरांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आलं विविध कलागुण दर्शनाच्या व्यासपीठावर संतोष डोके पोलीस निरीक्षक विटा वैभव मेहत्रे व सौ विद्या मेहत्रे लक्ष्मणराव जाधव व सौ मीनाक्षी जाधव क्रीडा मार्गदर्शक राजेंद्र पवार होते डोके सरांनी विद्यार्थ्यांच्या कलागुणांचं कौतुक केलं तसेच त्यांच्या हस्ते आदर्श विद्यार्थी व पालक सत्कार्य करण्यात आला या कार्यक्रमाचं प्रास्ताविक संस्थेचे उपाध्यक्ष श्री किरण भाऊ तर्डेकर यांनी केला यावेळी अध्यक्ष सुरेश भाऊ मेहत्रे सचिव लंगोटे काका सदस्य डॉक्टर नरेन मेहत्रे रवींद्र देवेंद्र नाना सौ सो सोनोल व इतर संस्थेचे पदाधिकारी उपस्थित होते हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्व शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले सूत्रसंचालन भोसले सर यांनी केले शेवटी आभार सौ मंडले यांनी मांडले लेखनी सम्राट चे यूट्यूब चॅनलला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा बेल ऑन करा आणि पहा बातम्यांचे अपडेट्स